नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ ही रेसिपी बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. 2 वाट्या गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारी बाजरी मिक्स घेतलेला आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक. इथे तीळ आणि ओवा थोडासा अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. मीठ तुमच्या चवीनुसार, 2 चमचे दही, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हळद, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, जिरं, अद्रक, लसूण याचा आपण वाटण करून घेणार आहोत. हा मी कवळा दुधी भोपळा घेतलेला आहे. हे बघा, असं बोटाने करून बघायचं, बोट आपलं सॉफ्ट लागतं हे. तर हा कवळा दुधी भोपळा आहे. जर कडक असेल तर तो त्याची साल काढून घ्यायची दुधी भोपळ्याची. आता हा कवळा आहे म्हणून मी याची साल नाही काढणार, हा असाच मी बारीक किसून घेणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. असं दुधी भोपळ्याचे दोन्ही साईड कट करून घ्यायच्या आणि असे कट करून घ्यायचे. हे बघा, खूप कोवळा आहे हा दुधी भोपळा. तर आता आपण हा असाच किसून घेणार आहोत, साल नाही काढणार. अशा प्रकारे बारीक किसून घ्यायचं. अशा प्रकारे मी सर्व भोपळा किसून घेतलेला आहे. आता आपण वाटण करून घेऊया. आपण लसूण, अद्रक, अर्धा चमचा जिरं, मिरची तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. जास्त तिखट पाहिजे नसलं तर 1-2 वाढवून घालायच्या. सुक्कच वाटायचं, याच्यात पाणी नाही घालायचं. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं भरभरीतच आपण वाटण करून घ्यायचं. या वाटणामध्ये मी 1-2 लाल मिरची पण घातलेली आहे, ओली लाल मिरची. त्याने थालीपीठला टेस्ट छान येते. तर तुम्ही पण 1-2 हिरवी, 1-2 लाल अशी घालू शकता. भोपळ्यामध्ये घालून घ्यायचं. 3 प्रकारचे कणिक घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये. गव्हाचं कणिक थोडंसं राहू द्यायचं साईडला, अंदाजानुसार घालायचं. मी 2 वाटी घेतलं होतं, त्याच्यातलं 1 वाटी मी बाजूला ठेवलेला आहे, वाटल्यास नंतर टाकता येईल. आता ही 1 वाटी चिरलेली कोथिंबीर घालायची बारीक. 1 वाटी कांदा चिरून घेतलेला आहे. थोडा अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा तीळ घेतलेली आहे. हे पण याच्यात थालीपीठ छान होतात, सुंदर बनतात, टेस्ट छान येते, म्हणून तीळ थोडी जास्त घातली तरी चालते. हळद घालून घ्यायची अर्धा चमचा. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, मी 1 चमचा घालते. दही 2 चमचे घालणार आहोत आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे.
मळून घ्यायचं चांगलं. पाणी घालायचं नाही, दुधी भोपळ्यालाच पाणी खूप सुटतं. असंच हे मळून घ्यायचं. तुम्ही हवा असल्यास अजून तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकतात आणि मिक्स करून घेऊ. आता याला आपण 10 मिनटं रेस्टसाठी ठेवूया, म्हणजे आपले थालीपीठ छान नरम आणि खुसखुशीत बनतील. मीडियम आकारचा गोळा घ्यायचा आणि याला प्रेस करायचं. पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडं थोडं असं मध्ये मध्ये बोटाला पाणी लावून घ्यायचं आणि बोटाने याला असं प्रेस करून गोल आकारात थालीपीठ थापून घ्यायचे. प्रकारे होल करून घ्यायचे. तेल टाकता येतं आपल्याला थालीपीठवर सर्व बाजूने. आता आपण थालीपीठ पॅनवर टाकून घेऊ. आता असा रुमाल उचलून डायरेक्ट पॅनवर टाकायचा, अशा प्रकारे काढून घ्यायचं. आता आपण सर्व बाजूने ऑइल टाकून घेऊया. 2 मिनिटे झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. 2 मिनिटं झालेली आहे, झाकण आपण काढूया आणि हे थालीपीठ पलटून घेऊया अशा प्रकारे. आता हा शेकून घेऊया उलट पालट करून आपण छान खरपूस. हे बघा, अशा प्रकारे छान खरपूस आपण थालीपीठ उलट पालट करून भाजून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण थालीपीठ उलट पालट करून भाजून घेतलेले आहे. हे बघा, आपले पौष्टिक दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. खूप टेस्टी लागतात आणि खूप सुंदर बनतात. अशा प्रकारे तुम्ही पण बनवा आणि हे सॉस, दही आणि खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी याच्यासोबत पण तुम्ही खाऊ शकतात. खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.